आता काल जो काही जी आर काढलेला आहे त्याच्याबद्दल आम्हा ओबीसीचे जे काही नेते आहेत आणि कार्यकर्ते आहेत त्यांच्या मनामध्ये फार मोठा मोठ्या शंका आहेत. तर आम्ही आता विचार करतोय, कोण हरलं का, कोण जिंकलं का.
आपल्या वतीने काय केलं जाणार आहे या
नाही, आम्ही आता याच्यामध्ये जे आहेत वकिलांचा सल्ला घेतो आहोत की याचा काय अर्थ आहे, कारण कुठल्याही जातीला उचलून दुसऱ्या जातीत टाकण्याचा अधिकार कुठल्याही सरकारला नाही. जात बदलता येत नाही ना.
आपण या सगळ्या संदर्भात न्यायालयात जाणार आहात का?
ठीक आहे. होय.
हा, कायदेशीर.
होय.
एक प्रमुख विषय असा येतो की ह्या ज्या सगळ्या मागण्या मान्य झालेल्या आहेत त्या उपसमितीने मान्य केलेल्या आहेत, जे की आयोगाच्या माध्यमातून हे होणं गरजेचं होतं. तुम्ही याबद्दल काय
हे मला असं वाटतं. काही लोक म्हणतात की हरकती मागवायला पाहिजे होत्या, काही लोक म्हणतात की ते यांना अधिकार आहे का. आता पाहू ना ते सगळं, आता मी आम्ही विचार करतो.
भुजबळ भुजबळ साहेब, अशा पद्धतीचा काही निर्णय होईल असं आपल्याला अपेक्षित होतं का?
धन्यवाद. अपेक्षा आम्हाला काय कुणालाच अपेक्षा नव्हती.